मोठ्या आत्याला का डोळे नाही उघडले आणि छोट्या आत्या आल्यावर डोळे उघडून घेतले.
मोठी आत्या कोण आता?
ताई ताई ए पिल्ल्या
आहो. इथे झोपली.
झोपली लागेल ना.
नाही मी मी मी.
मांडीवर घेऊन.
चला थांबा घ्या, चला यायचं येत असते
हम्म.
बापरे, हसली हसली.
यायचे. वा
अरे हसली.
बापरे, समजतं का ग?
आता थोडं
समजतं?
आता आणि सव
आता नॅचरल स्माइल
माय
सव्वा
देते ना.
गॉड. चला नाही हो,
सव्वा महिना झाला ना. ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह नाही, ऍक्टिव्ह असलं ना.
आणि आता एक्सप्रेशन शिकले ना.
नाही ग, पण ती डायरेक्ट असली डायरेक्ट.
हा, नाही समजत खरं चालते.
चला चला चला, एवढं कनेक्शन आहे. अजो एवढं मोठं कनेक्शन. आत्याची वाट बघत होती. अगं माझी राणी विसरून गेली बाई माझ्या
नाही नाही, डोळे पण नाही उघडत कुणाला.
डोळे पण नाही उघडत माहिती का?
ताईला.
डोळे पण नाही उघडत.
कुणाला डोळे पण नाही उघडत.
मस्त आहे.
हा, झोप लागते.
रड नका
काय झालं?
भाऊ, नका रड नका.
हे खरंच वाटतं
सव्वा महिन्याचं बाळ असं असतंच नाही लगेच थोडे असतं. सव्वा महिन्याचं बाळ, मी हिला सव्वा महिन्याची करून आत्या येत नव्हती, मला पण वाईट वाटायचं.
आय मला दे ना.
अगं साखरपुड्याच्या वेळेस असेच काही काही महिने होऊन गेले बेटा. तुझं पण तेव्हा असं होतं, इतकी वाट बघत होती.
आई तू आई तुला आहे
झोप तू शांत राह.
लहानपण येऊन जात.
का?
झोपण्यासाठी म्हटलं माझा भाऊ किती वाट बघत असेल. अं?
आई मला दे ना.
इतकं एवढं कनेक्शन आहे तुझं माझं, तुझं माझं एवढं
आई मला दे ना.
नाही का नाही बेटा, ते तुला आणि तशा नविका.
कनेक्शन आहे.
आपण
इतकी थांब गप्पा ऐकते ही.
दे देऊ देऊ थांबा.
आता ही नविका दिदी आपल्याला त्रास देत जाईल ना, आपल्याला गप्पा नाही मारू देत जाणार. इतकी त्रास देते ही मला. हिला सांग माझ्या आत्याला त्रास नको देऊ म्हणा. तू एवढी आवाज ऐकते.
आई खुशी
जवळून घ्या, हो जवळून घ्या. गप्पा ऐकायचं होतं तुला. डोळे उघडते तरी सुद्धा, डोळे लावते तरी सुद्धा झोप उघडते ती.
इथे आई मला दे ना पहिलं.
थांब ना, तशा माझ्या जवळ राहू दे ना.
नाही. अरे ती कधीची आमची.
नाही बाई माझा भाऊ.
मी ना तुम्हाला याच्यात पॅक
पहिलं मला दे ना.
अगं अमृता हिला दे बरं.
याच्यात.
हा दे, हा दे.
त्याच्यात देऊ का त्यांना?
थांब ना, थांब ना, वाढू नको तिला.
कल्याणी काय म्हणते?
नाही तर त्यात ताई जाऊ द्या.
झोप लागी माऊ, झोप लागू.
आई दे ना तू.
अशी झोप लागते, एवढी झोप लागते.
बैगन नुसती हसते. हे बघ.
तरी सुद्धा डोळे उघडून बसली.
आई दे ना, आमच्याकडे दे ना.
आत्या आली, आली आत्या बघायला आली.
मम्मी
यांना म्हणा थांब म्हणा, तोलश म्हणा, वाट बघतो होतो म्हणा आम्ही म्हणा.
आई ना नाही दे ना, आमच्याकडे दे.
अरे.
आला.
Okay okay.
आई, आई, हळू हळू हळू, हा, जमावून जाईल ती.
मला दे ना.
नाही नाही, त्याची मान मान राखी नाही नाही नको नको राखी, नको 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 नको.
वा माझी बा तिशा नाही, त्यांना हाऊस दे अमृता हा.
नाही नाही.
नाही, थांबा, मी देते बरोबर.
हं.
हा, आण बा, मी देऊन देते.
थांब थांब थांब, मी करून देते.
अगं
आ, माझे या हातात असं राहू दे.
हां, ते त्याच्यात टाका, मग घ्या.
दे इकडे. हा
हं.
पिल्लू
दे.
अण्णा विक तर तिला तिला पहिले.
नाही ना, पहिले मला मी
लाव.
थांबा थांब, दोनच मिनिटं थांब.
कधींची था
हा, तू तर आता कोणी पण धर.
आता बरोबर.
कशी हसते होती हो.
हं.
सो तू नखटोस रेड होतोय, तिला झोप लागते. तिच्या नाही म्हणते जेव्हा मांडर किती पुण्याला आता.
हा, तुमच्या माईला आई दिदू दिदू मला खेळायचं.
नाही, माझ्या आत्याला तुम्ही त्रास देतात ना म्हणे जास्त.
आता नऊ नऊ संपले, आता तुमच्या मागे ही लागत जाईन बाई ग त्रिशा नुसतं त्रास.
झोप आता झोपली होती कधी चालू
मी तिथं थोडं पाजलं.
देतात ना म्हणा माझ्या आत्याला, म्हणून मी तुमच्याकडे येत नाही म्हणा.
असले मी बघितलं.
काही नाही असत, कोणासोबतच नाही असणार ती, ती कोणासोबतच असणार नाही तिच्या. आणि दे, जाऊ दे. थांब तिच्या, थांब थोडस, काहीतरी होतंय ना तिथं.
हां, थोडंसं. हां, ते थोडंसं हां हे करून.
सोड व चल शी करायची.
हम्म, ते आवड आवडलं नसेल आवडलं नसेल तर.
हं. कम्फर्टेबल नसेल.
व कोणता आहे त्याचं एकत्र का ते?
घ्या घ्या, तुम्ही तुम्ही घ्या, सोडा.
वा वा का होतो भाऊ, का होतो? व माझे मग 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 माझा भाऊ राहील ना माझ्याजवळ.
ती तुझ्याकडे पण नाही राहत.
अ अ आत्याजवळ राहील ना, आत्याजवळ राहील माझा भाऊ.
इकडे इकडे.
तुम्हाला जाणवलंच असेल की असं मध्येच काय आलं किंवा मध्येच काय असं झालं तर लग्न वगैरे सगळं पार पडलं आणि एक महिना अगोदर साखरपुडा होता. तर साखरपुड्याच्या वेळेस म्हणजे पंधरा ऑक्टोबरला भावाची वाईफ, भावाला मुलगी झाली आणि तिचं अमृताचं माहेर आहे. ही माझ्या भावाची वाईफ आहे. बाकी नवीन सबस्क्रायबर ओळखत नसतील, त्यांनी अजून बघितलं नसेल तर त्यांच्या माहितीसाठी सांगते. तर हिचं माहेर, अमृताचं माहेर धुळ्याचं आहे. तर तिला डिलिव्हरी होऊन सव्वा महिना झाला होता आणि साखरपुड्याच्या वेळेस जेव्हा मी आली तेव्हा ती पंधरा ऑक्टोबरला डिलिव्हरी झाली होती आणि सव्वीस ऑक्टोबरला साखरपुडा होता. तर समथिंग दहा दिवस झाले होते. तर दहा दिवसाची ओली बाळंतीण म्हणजे जी डिलिव्हरी असते, डिलिव्हरी झालेली असते आणि त्यातल्या त्यात सी सेक्शन होतं, त्याच्यामुळे दहा दिवसाची बाळंतीण बाई, येणारे जाणारे बाहेरचे पाहुणे पण असतात, त्यातल्या त्यात मध्येच तिला थोडासा कावीळ झाला होता लहान बाळाला, तर मध्येच तिला ॲडमिट करावं लागलं. आणि त्यातल्या त्यात येणाऱ्या जाणाऱ्यांना आपण म्हणू शकत नाही की येऊ नका किंवा तो आपला एक लावलेलंच आहे की जावंच लागतं असं म्हणून, तर आपण आपल्या आपल्या घरातल्या लोकांनी समजून घ्यावं. त्याच्यामुळे मग डिले सॉरी याच्या वेळेस साखरपुड्याच्या वेळेस मी तिला बघायला गेली नाही, कारण नाही म्हटलं तरी पण सासरकडची लोकं जरी बघायला येणार असले तर एक वेगळाच काहीतरी हे असतं. जरी आपल्या घरामध्ये खूप जास्त फ्री वातावरण आहे किंवा सगळं काही व्यवस्थित आहे, परंतु दुसऱ्याला त्रास देणं हा आमच्या पूर्ण फॅमिलीचा स्वभावच नाही. कारण त्यावेळेस तिला रेस्ट करणं खूप महत्त्वाचं होतं, इम्पॉर्टंट होतं. आणि मध्येच तिला कावीळ पण झाला होता, तर दोन तीन दिवस तिला ॲडमिट केलं होतं. आणि त्यातल्या त्यात साखरपुडा झाला आणि दुसऱ्या दिवशी आईंचं म्हणजे माझ्या सासूबाईंचं लग्नाच्या साड्या घ्यायला गेलो, त्यातलाच तो पूर्ण एक दिवस चालला गेला. आणि लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही मुलींची स्कूल असल्यामुळे दुसऱ्या दिवशी लगेच आम्ही पुण्याला यायला निघालो. त्याच्यामुळे मग भाचीला बघण्यासाठी त्यातल्या त्यात गावातच गेलो, धुळ्यातच होतो, तीन चार दिवसापासून धुळ्यातच राहत होतो. दहा मिनिटाच्या अंतरावर भाची माझ्यापासून लांब होती, भावाची मुलगी, तरीही मला जायला भेटलं नाही. हा एक मनात खुदखुदा घेऊन मी पुण्यात आली आणि एवढ्या जड अंतःकरणाने मी पुण्यामध्ये आली होती. तर खूप वाईट वाटत होतं की एवढी जवळच्या जवळ असूनसुद्धा मला तिला बघायला जायला भेटलं नाही. फक्त जन्म झाल्यानंतर फोटोवर मी तेवढं तिला बघितलं होतं. खूप वाईट वाटत होतं जेव्हा मी पुण्याला यायला निघाली तेव्हा, आणि पुण्यामध्ये आल्यानंतर पण खूप वाईट वाटलं की मी तिला बघू शकले नाही असं असं म्हणून. परंतु it's okay, लग्नाला जायचंच होतं त्यावेळेस मी बघून घेईल म्हणून मग आता जाऊन आली. आता त्यावेळेस मी एवढी इमोशनल का झाली, मला रडू का आलं, कारण की मी गेल्या गेल्या ती झोपली होती, भावाची मुलगी म्हणजे भाची जी लहान बाळ आहे ती झोपली होती आणि माझा आवाज ऐकल्यानंतर ती अचानक उठली. आता कसं असतं, काही गोष्टींचं असं असतं की मागचं एक बॉन्डिंग असतं, मागच्या जन्माचं आपलं काहीतरी नातं असतं. कारण जेव्हा तिच्या पोटामध्ये ती जेव्हा प्रेग्नंट होती अमृता, तेव्हा असं आम्हाला असं वाटायचं की मे बी मुलगा होईल असं नव्हतं एक इंटेन्शन की मुलगाच व्हायला पाहिजे, मुलगा असो किंवा मुलगी असो कोणीही आलं, परंतु पप्पांच्या रूपामध्ये यायला पाहिजे. कारण की मिनिमम आता पप्पांना माझ्या पप्पांना जाऊन अठ्ठावीस एकोणतीस वर्ष झालेले आहेत, आता तीस वर्ष होण्यात येतील, तर अठ्ठावीस एकोण तीस वर्ष झालेच असतील, कारण चौऱ्याण्णव सालचे ते गेले आहेत. तर आम्हाला असं वाटायचं की कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरल्यानंतर आपल्याला परत एक जन्म मिळत असतो. तर आम्हाला असं वाटायचं की पप्पां ते यायला पाहिजे, मग तो मुलाच्या रूपात येवो किंवा मग मुलीच्या रूपात येवो. आणि तिला मी बघितलं आणि जेव्हा तिने मला स्माईल केली तेव्हा मला अचानक पप्पांची आठवण आली आणि मला तेव्हा खूप जास्त रडायला आलं. मला एवढं रडायला आलं की अक्षरशः मला स्वतःची लाज वाटत होती की मी रडते आणि पप्पांच्या नावाने रडते तेही इतक्या दिवसांनी. आणि अचानक मला त्यांचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर आला आणि ती पण एकदम पोटामध्ये, म्हणजे खूप मला विचित्र फिलिंग्स होत्या त्यावेळेस, मी सांगू शकत नाही शब्दामध्ये. आणि मी माझंच रडणं अजून त्याला दाबलं की अजून जास्त जर रडली तर मला खूप जास्त रडू येईल असं म्हणून. आणि खरंच ते खूप नॅचरल होतं ती गोष्ट. तर चला, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते.
आणि तिला बघितल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आम्ही पुण्याला यायला निघालो. तर पुण्याला आल्यानंतर आमचं झालं काय, अचानक लग्नाच्या वेळेस थंडी पूर्णपणे थंडी गेली होती आणि तिकडं काहीच थंडी नव्हती, नॉर्मल टेम्परेचर होतं. आणि डायरेक्ट अचानक पुण्यात आलो आणि पुण्यात आल्यानंतर एवढी थंडी पडायला लागली की असं वाटत होतं खूप दिवसापासून आपण घरचं खाल्लेलंच नाही की काय. कारण की माईंकडे मेहंदीपासून मेहंदीच्या संध्याकाळपासून तर लग्नाच्या संध्याकाळपर्यंत बाहेरूनच जेवण मागवलं होतं. त्याच्यामुळे असं वाटत होतं की घरचं खूप दिवसापासून खाल्लेलं नाही की काय. आणि खायचो तिथंही घरातलं खाल्लं, कारण यायच्या पहिल्या दिवशी पण जेव्हा नवरदेव नवरी वणीगडावर गेले नमस्कार करायला, त्या दिवशी पण आम्ही घरचंच बनवून खाल्लं. परंतु मे बी माहिती नाही अचानक इकडं थंडी पडायला लागली आणि असं वाटलं की खूप दिवसापासून काही घरचं खाल्लेलं नाही, बाहेरचं बाहेरचं हॉटेलचंच खात होतो असं तोंडांना. आणि हे फक्त मलाच जाणवत नव्हतं, तर त्रिशाही तेच म्हटली, हे पण तेच म्हटले की खरंच तसं वाटतंय. म्हणून घरी आल्यानंतर काहीतरी स्पायसी, काहीतरी काळ्या मसाल्याची भाजी किंवा असं चटपटा खायची इच्छा झाली. त्याच्यामुळे हे मार्केटला गेले. पिंपरी मार्केटला जाऊन सगळा काही भाजीपाला यांनी घेऊन आले, कारण उद्यापासून मुलींची स्कूल होती सोमवारपासून आणि स्कूलला पण टिफिनला पण भाज्या लागतील म्हणून खूप सारा भाजीपाला आणला. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात माझी मोठी डिमांड होती ती म्हणजे खान्देशी भरीतचे वांगे. तर वर्ष संपून चाललं, डिसेंबर महिना येऊन गेला, परंतु तरीसुद्धा भरीतचे वांगे काही खायला मिळाले नव्हते त्यांना. त्याच्यामुळे यांना म्हटलं की पहिले भरीतचे वांगे आणा आणि मला सगळ्यात जास्त भरीत खूप आवडतो. आता त्यातल्या त्यात भरीत ही स्पेशालिटी असेल असेल तर ती म्हणजे आमची खानदेशची स्पेशालिटी भरीत, शेवची भाजी, खान्देशी शेवची भाजी, खान्देशी दालबट्टी आणि भरीत या अशा काही म्हणजे काहीतरी अशा मेनू आहेत किंवा अशा काही रेसिपीज आहेत स्पेसिफिक की ते आमच्या खानदेशातल्याच आहेत आणि तो आम्ही अभिमानाने सांगू शकतो की तो आमचा एक खान्देशी मेनू आहे असं म्हणून. तर मी इथं भरीत करत होती. आता विषय असा आहे की त्रिशाला आणि मला, आम्हाला दोघींना मिळून फोडणीचं किंवा कलसवलेलं भरीत आवडतं, जे की आपण बनवलेलं फोडणी देऊन बनवलेलं ते भरीत असतं, ते भरीत आम्हाला दोघींना आवडतं आणि यांना आवडतं कच्चं भरीत. तर भाऊ पण येणार होता घरी आणि तो भाऊ कशासाठी येणार होता घरी हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेलच. तर तो पण घरी येणार होता, त्याची आणि आमची भेट खूप दिवसापासून झालेली नाही. तर तो पण इथं पुण्यातच असतो, तर त्याच्यामुळे मग तो आम्हाला भेटायला येणार होतो होता. तर त्याला म्हटलं तुला जर कधी जेवणाला यायचं असेल तर तू येऊ शकतो, कारण आज स्पेशल भरीत केलेलं आहे. तर त्यांनीही हो म्हटलं. म्हणून मग सगळे मिळून जेव्हा जेवायला बसतो तेव्हा अजूनच जास्त जेवण जात असतं किंवा सगळे मिळून जर राहिले तर जेवण चांगलंच जातं सगळ्यांना. त्याच्यामुळे मग ते कलसवलेलं एक भरीत करून घेतलं. त्यानंतर बाजरीच्या भाकरी केल्या आणि मग ठेचा केला, कारण सगळंच एकत्र भाजीपाला आणला होता, त्याच्यामुळे आज छानपैकी सगळ्यांना ताव मारायचा होता. आणि भरीत जेव्हा करायचं असतं ना तेव्हा सगळे जिन्नस जेव्हा असतात त्यावेळेसच भरीत खूप छान लागत असतं. त्याच्यामुळे मेथीची भाजी पण होती, कांद्याची पात पण होती आणि तिकडं ठेचा मिरच्या भाजून घेतल्या छानपैकी, ठेच्याच्या जाड मिरच्या आणायला लावल्या होत्या यांना. आणि आता यांच्यासाठी मी तर कच्चं भरीत करते. तर बघा कच्चं भरीत हे बऱ्याच जणांना माहिती नसतं, तर खूप छान लागतं ते पण बाजरीच्या भाकरसोबत भरीत घ्यायचं.
वांगे घ्यायचे, त्याला छानपैकी स्मॅश करून घ्यायचे. त्याच्यानंतर त्याच्यात बारीक कांदे टाकले, बारीक टोमॅटो टाकले, मेथी टाकली, कच्ची कांद्याची पात टाकली, अशा सगळ्या बारीक बारीक गोष्टी टाकल्या आणि त्याला वरून फोडणी दिली की ते भरीत खूप छान लागतं. आणि खूप सारी कोथिंबीर टाकायची, खूप जास्त मेथीची भाजी टाकायची, कांद्याची पात टाकायची आणि आपली जी खायची चटणी असते, खायचं जे तिखट असतं तर ते खायचं जाडवालं ते तिखट टाकायचं आणि मीठ टाकायचं. आणि त्याच्यानंतर मग इथे मी ठेचा केला. तर त्या ठेच्याचे एक दोन चमचे जर तुम्ही पोहे खायचे एक दोन स्पून जर कधी परत त्या कच्च्या भरीतमध्ये जर टाकून दिलं ना तर भरीतला म्हणजे सॉरी भरी कच्च्या भरीतला अजून चांगलीच टेस्ट येत असते, कारण त्या मिरच्यांची म्हणजे ठेच्याची टेस्ट पण त्याच्यामध्ये जाते आणि अजूनच छान लागतं. तर गावावरनं आलो आणि झालं असं की ज्या दिवशी आलो त्या दिवशी पण मन लागत नव्हतं आणि दुसऱ्या दिवशी पण मन लागत नव्हतं, अजिबात करमत नव्हतं. असं वाटत होतं आपण काहीतरी गोष्ट सोडून आलेलो आहे किंवा काय माहिती नाही, यांनाही मला यांनाही तेच होत होतं आणि मलाही तसंच होत होतं. काहीतरी एखादी गोष्ट मिस करतोय किंवा काहीतरी एक गोष्ट मिसिंग झालेली आहे असं वाटत होतं आणि अजिबात मन लागत नव्हतं. आलो त्या दिवशी संध्याकाळी पण तसंच झालं आणि दुसऱ्या दिवशी पण तसंच झालं. परंतु डोक्यावर कामं खूप जास्त होती. बॅगा ज्या काही बॅग्स होत्या त्या बॅग डोळ्यासमोर दिसत होत्या, सर्व पसारा डोळ्यासमोर दिसत होता बॅगांचा. त्याच्यामुळे त्या त्या जबाबदाऱ्या तर आपल्याला पार पाडाव्याच लागतात. म्हणून मग हे सगळं डोक्यातनं काढून जोमाने कामाला लागायचं होतं. त्याच्यामुळे रात्रीच म्हणजे ज्या दिवशी आलो त्याच्या दुसऱ्या दिवशी रात्रीच विचार केला की उद्यापासून जोमाने कामाला लागायचं आणि जे काही कपडे वगैरे सगळं काही आहे ते सगळं आवरून घ्यायचं असं म्हणून. आणि आपलं घर आहे, आपलं घर हे आपल्याला जबाबदाऱ्या तर पार पाडाव्याच लागतात. आता लग्न झालं, एन्जॉयमेंट झाली, आता मुलींच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचं होतं, स्कूलकडे लक्ष द्यायचं होतं. कारण आठ एक दिवस नाही म्हटलं तरी ते आठ एक दिवस तिकडं गावाकडे गेलेच आणि मुलींचे स्कूल, त्रिशाचा क्लासवर्क कंप्लीट करायचा होता. स्कूलमध्ये काय चालू आहे काय नाही चालू आहे ह्या भरपूर गोष्टी डोक्यामध्ये चालू होत्या. आणि सोमवारपासून आपलं व्यवस्थित जे काही शेड्यूल आहे ते शेड्यूल व्यवस्थित करायचं होतं, हे सगळे विचार डोक्यामध्ये चालू होते. त्याच्यामुळे म्हटलं राखी की आता लग्नाच्या थोड्याशा बाहेर आहे, लग्नामधनं झालं, लग्न झालं, सगळं काही झालं, गावाकडे जाऊन आलो, मुलींनी पण एन्जॉय केला, आपण पण सगळा व्यवस्थित एन्जॉय केला. आणि मेन गोष्ट होती ती म्हणजे मला माझ्या भाचीला भेटायचं होतं. साखरपुड्याच्या वेळेस जड अंतःकरणाने मी इकडं निघून आली होती, मला तेव्हा तिला बघायला भेटलं नाही, तर मला खूप वाईट वाटलं होतं की मी तिला बघायला गेली नाही असं म्हणून. परंतु आता बघून आली आणि लहान बाळ जेव्हा जन्माला येतं त्या ते बघितलेला एक टाईम तो वेगळाच असतो आणि त्यानंतर थोडं थोडं जसं जसं मोठं व्हायला लागलं तसा तसा तो टाईम तर वेगळाच असतो. तर it's okay. आता तर ती तर कुठे जाणारच नाही, पुढे जाऊन तर पुण्यामध्येच राहणार आहे, म्हणजे पुण्या इकडं पुण्याकडेच येईल. त्याच्यामुळे केव्हा ना केव्हा अजून परत तिला बघायलाच भेटेल. तर त्यानंतर माईंकडनं थोडेसे आवळे आणले होते, तर त्या आवळ्याचं लोणचं करायचं होतं, म्हणून मग हे थोडेसे कच्चे आवळे काढून घेतले आणि त्याला छानपैकी तडका देऊन दिला. म्हणजे भरीतबरोबर थोडंसं का असे ना एक एक फोड खाता येईल आणि ती अजून टेस्ट लागेल. तर बघा थंडीमध्ये कसं असतं, हिवाळ्याचे जे दिवस असतात ना, हिवाळ्यामध्ये तुम्ही काहीही खा, कुठलीही गोष्ट खाल्ली तरी ती खूप छान टेस्ट देतच असते. तुम्ही भाजी कशीही करा, म्हणजे त्या भाजीला फक्त अशा साध्या पद्धतीने जरी भाजी करून घेतली ना तरीसुद्धा ती भाजी खूप छान टेस्ट देत असते. आणि प्रत्येकच भाजी, मग ते डाळ डाळी साळी असो किंवा डाळ करा किंवा हिरवा भाजीपाला करा. आता मी इथं कलसवलेलं भरीत केलं, त्यानंतर कच्चं भरीत केलं, ठेचा केला, कच्ची मेथीची भाजी, कांद्याची पात आणि आवळ्याचं लोणचं, तडका दिलेला आवळा आणि त्यानंतर बाजरीची भाकर, नागलीचा पापड, पेरू, ह्या सगळ्या गोष्टी जर ठेवल्या ना, आणि अजून थोडंसं उरलं होतं ते म्हणजे सकाळचं पिठलं. सकाळी मी पिठलं केलं होतं छानपैकी गरम गरम ज्वारीच्या भाकरींसोबत. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर कधी हॉटेलमध्ये गेले ना तर तीनशे साडेतीनशे रुपये ताट कोणी राहणार नाही की तीनशे ते साडेतीनशे रुपये ताट घेतल्याशिवाय.
डायरेक्ट उतरा खाली. किरण दादा म्हणे, राम राम. एकच वादा आमचे राजे दादा.
मला वाटतं ते जे खायचं.
बाई म्हणे, महाराज ते सगळं राहू द्या, पण आता जायचं कुठे? म्हटलं, हिरोच्या शोरूमला. भाऊ म्हणे, सम्राट.
ओ बापरे,
ठीक आहे.
ओ बापरे.
Thank you.
मी पण ठेवलं का?
नाही, तुम्ही तुम्हाला मी खाऊ घालतो. नाही नाही, तुम्हाला खाऊ.
गाडी तू घेतली ना?
नाही, एवढा नको, एवढा नको.
काय झालं?
करंट लागल्यासारखं झालं, शॉक लागल्यासारखं.
स्टॅटिक एनर्जी रास.
हा एवढा
तो भाऊ आहे आई.
हा माझा भाऊ आहे.
पाय पडू दे.
चला
काय तू
नको रे. जय सद्गुरू,
Thank you, नमस्कार.
नाही, तुम्ही पडायचं दे, पाय पडू दे.
जय सद्गुरू,
ओ नाही.
अरे पडू दे ना.
नमस्कार बाबा. जय सद्गुरू,
जय सद्गुरू.
आशीर्वाद देऊ.
जय सद्गुरू.
चांगलं भलं हो.
नाही ना दादा.
त्यानंतर जेवण वगैरे झाले आणि मग आम्ही खाली चाललो होतो, कारण राजला घरी जायचं होतं. त्याने पण जेवण केलं आणि त्याला घरी जायचं होतं, तर खालीच पातेली घेऊन चालली होती. आता झालं काय, येताना आईने जेव्हा आई लग्नाला आली तेव्हा आईने मेथीचे लाडू बनवून आणले होते आणि कारमध्येच मेथीच्या लाडूंचा डबा ठेवला होता. त्या लाडूंचा डबा हा आमच्या दोघी भावांचा होता. त्याच्यामधनं मला आईने छोट्या लाडूचा डबा दिला होता आणि त्याच्यामधनं अजून परत मला लाडू काढायला लावले होते. तर मी तेच म्हटली, हिवाळ्यामध्ये तुम्ही कुठलीही गोष्ट खा, कुठलीही गोष्ट जरी खाल्ली तरी ती टेस्ट लागेल. आणि हिवाळा आला म्हणजे की आपल्याला मेथीच्या लाडूंची आठवण येतेच. तर प्रत्येकाच्या घरामध्ये मेथींचे लाडू असो किंवा ड्रायफ्रुट्स असो, प्रत्येक गोष्ट ही प्रत्येक लाडू हे केलेलेच असतात. मग ते ड्रायफ्रुट्स, मेथी किंवा कुठलेही लाडू असतील तर ते लाडूसुद्धा छानच लागतात. आणि जास्तच इम्पॉर्टंट असतं ते म्हणजे मेथीच्या लाडूंना. तर राजने गाडी घेतली, टू व्हीलर आणली आणि ती टू व्हीलर त्याने माझ्याकडे आणली होती. त्याच्यामुळे त्याने तो पेढा आणलेला होता, तर तो पेढा त्याने आम्हाला सगळ्यांना खाऊ घातला. आणि हे नवीन व्हर्जनची टू व्हीलर निघाली, तर ती टू व्हीलर आम्हाला तर खूप आवडली. तर ती टू व्हीलर त्याने आम्हाला दाखवायला आणली होती आणि त्याला भेटायला पण यायचं होतं. त्याच्यामुळे अमृतासाठी त्याने ही टू व्हीलर घेतली, कारण पहिली टू व्हीलर होती तर ती टू व्हीलर तिला ऑफिसला जावं लागेल, त्याच्यामुळे मग ती टू व्हीलर आणि ही टू व्हीलर, अशा तीन टू व्हीलर आहेत.
एक लाख नऊ हजार ना? एक लाख नऊ हजार का?
तर ही एक त्याने घेतली. घेतली म्हणजे तो विषय थोडासा वेगळा आहे. त्याला लकी ड्रॉमध्ये लागलेली आणि त्याच्यामध्ये अजून वरून पैसे टाकले आणि त्याने त्याच्यानंतर त्याने ही सिलेक्ट केली आणि ती लकी ड्रॉची टू व्हीलर त्याने बाईक राहू दिली आणि ही अमृतासाठी त्याने टू व्हीलर
गाडी मस्त लाईट वेट आहे एकदम. दाखवा मी एक राऊंड मारून.
हां हां.
फायनल केली. तर तो मला सांगत होता की एकदा ट्राय करून बघ असं म्हणून, परंतु
मम्मी ते गाडी
स्टँड काढ.
मी घेतली नाही, कारण की नवीन गाडी आहे, उगाचच काहीतरी इतिहास घडायला नको.
अरे लाईट पैसे.
त्याच्यामुळे गाडी तर मला चालवते चालवता येते, परंतु मला पण कंटाळा येत होता, थकवा आला होता. त्याच्यामुळे मग मी पण काही ती गाडी घेतली नाही, चालवून बघितली नाही. मलाही मी पण थकून गेली होती, पहिल्या दिवशी ट्रॅव्हलिंग केली होती, लग्नाचा थकवा होता.
हे बघा नवीन गाडी आणि गाडीचं हे मॉ मॉडेल काय रे?
आणि त्यानंतर मग तो गाडीची सगळी सिस्टम दाखवत होता. तर
हे डेस्टिनी वन ट्वेंटी फाईव्ह. हे त्याला देवाचं आहे.
असं आहे का? नाही, काही नाही.
हां हां ठीक आहे.
हे याच्यात लाडू घेतात का?
तसं नाही, तुम्ही देवाचं आहे ना.
हे काय?
गंगाजल आहे का?
हे काय म्हणजे काय ते काय म्हणजे?
हे डेस्टिनी मग काय माहित बुशी काहीतरी कवर वाटतं ते.
काय नाही, मला नाही आवडत.
हां हां हे कवर येते आणि हे लाडू आणले मोती
वा, कपकेकचं.
अरे लाडू द्यायचे राहिले.
मोती चुरमे काय आहे ते?
चलो.
हं.
दाखव.
हा दादा, हे बघा लाईट आहे इथं, डिक्कीमध्ये लाईट आहे.
हा हा हे बघ डिक्कीत लाईट आहे.
वाव, किती सुंदर आहे.
हा
मला ही गाडी खूप जास्त आवडली.
बघा किती छान आहे एकदम. म्हणजे एवढ्या एवढ्या बारीक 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 गोष्टी.
मला पण. कितीची रे?
नोटीस केला का त्यांनी? इथं सुद्धा लाईट आहे, म्हणजे आम्हाला माहित नव्हता.
हो.
मला मम्मी एकटं चालू कर.
अरे.
ओ वा, एक ते हे होतं.
नको.
हा बघा छोटासा लाईट आहे,
ओ,
म्हणजे डिक्कीमध्ये रात्रीमध्ये अंधारामध्ये काही वस्तू काढता येतील वगैरे.
ही तुटलेली वाटते ना? हा, असू दे. तू असं बंद होतं वाटतं.
नहीं का मैं जरा रिलेटिव के पास आया हूँ, आपको ना घर पहुँचते मैसेज करता हूँ, सभी व्हाट्सएप पे डालता हूँ इस नंबर पे.
मम्मा, आमच्यासाठी थांबशील हा?
हाँ हाँ, वो तो आ जाएगी आप, चलो.
आई, आमच्यासाठी थांबशील हा?
हो चलो.
इकडे मस्त आहे.
हे नका काढू हे हे.
आणि त्याने मुलींना सोसायटीमधनं एक चक्कर मारून आणला. त्यांनाही छान वाटलं, कारण की प्रत्येक वेळेस नवीन व्हर्जनची गाडी येत असते. टू व्हीलर तर प्रत्येकाजवळच आहे, परंतु ही गाडी अजून एक छान नवीन व्हर्जन आलेलं आहे, त्याच्यामुळे गाडी पण छान होती. आणि त्यानंतर मग गाडीमध्येच मी सगळा त्याचा जो सामान होता रातचा, आईने ड्रायफ्रूट्स वगैरे देऊन पाठवले होते त्याला त्याच्यासाठी, कारण हिवाळ्यामध्ये ड्रायफ्रूट्स खाणे पण चांगले असते हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तर ड्रायफ्रूट्स आणि मेथीच्या लाडूंचा डबा हे मी कारमध्येच राहू दिला होता, कारण तो येणारच होता. तर त्याच्यामुळे मग म्हटलं अजून परत वरती घेऊन जाईल, वरून परत अजून खाली आणावं लागेल. तर मग मी इथं माझ्यासाठी आईने मला भरपूर काढायला लावले होते लाडू, परंतु मी काढले नाही, कारण अमृता घरी नसल्यामुळे त्याला भूक लागते खूप जास्त आणि त्याला लाडू खाल्ले की तेवढाच एक आधार होऊन जातो पोटाला. तर बाहेरचं जेवण खात असतो आणि बाहेरचं जेवण खाल्ल्याने व्यवस्थित असं पोट भरत नाही, त्याच्यामुळे मग मी माझ्यासाठी पण थोडेसेच लाडू काढले. आता हे लाडू दिसतायला फोटोमध्ये व्हिडिओमध्ये खूप कमी दिसत आहेत, परंतु खाली खूप गच्च डबा भरला होता, कारण खाली तेल असतं, त्याच्यामुळे ते लडू लाडू खाली खचून गेले होते, खाली चालले गेले होते.
तर अशा पद्धतीने असा माझा आजचा आणि कालचा दिवस होता, जो की मी तिला भेटायला गेली अमृताला आणि लहान बाळाला. तर उद्यापासून एक नवीन दिवसाला आणि नवीन रुटीनला सुरुवात होणार आहे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगायची तर भरपूर असे व्ह्युअर्स आहेत की जे माझे व्हिडिओ कंटिन्यू बघतायत आणि कंटिन्यू बघूनसुद्धा सबस्क्राईब करत नाही. मला कळत नाही की सबस्क्राईब करायला कुठल्याही प्रकारचे तुमचे पैसे जाणार नाही, तुमच्या अकाउंटमधनं पैसे कापले जाणार नाही किंवा सबस्क्राईब करून मलाही कुठल्याही प्रकारचे पैसे भेटणार नाही आहेत. जर एखाद्याला बघा, प्रत्येकाची विचारसरणी ही खूप वेगळी वेगळी असते. जर एखाद्याला असं वाटत असेल की बाबा मला मी हिला सबस्क्राईब करून हिला पैसे भेटतील, तर सबस्क्राईब करण्याचे आणि लाईक करण्याचे, कमेंट्स करण्याचे कुठलेही पैसे नाही आहेत माझ्या व्हिडिओला. माझ्या व्हिडिओला पैसे येतात ते फक्त ॲडव्हर्टाईजमेंट, जे जे ॲड लागत असतात मला, ज्या की मला ॲड येतात त्या ॲडचे मला पैसे भेटतात. म्हणून ही कल्पना डोक्यातनं काढून टाका की मला सबस्क्राईब करण्याचे पैसे भेटतात किंवा लाईक करण्याचे किंवा कमेंट्स करण्याचे पैसे मिळतात. सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट्स हा फक्त एक एवढा एक विषय की तो मोटिवेट मिळत असतं त्याच्याने. त्या विषयावर मी एक नवीन बसून व्हिडिओ करणार आहे. तर बघा, घरी आली आणि घरी हा असा पसारा पडला होता. जेवणं पटापट करून घेतले, कारण दुसऱ्या दिवशी त्याचं ऑफिस होतं, त्याला फर्स्ट शिफ्टला जायचं होतं. त्याच्यामुळे आलेले लाडू हे माझ्या डब्यामध्ये मी टाकून घेतले आणि किचन ओट्यावरचा माझा जो काही पसारा होता तो मला पूर्ण किचन प्लॅटफॉर्म क्लीन करायचा होता. तर पटापट पटापट आवरून घेतला सगळा पसारा. तर श्री स्वामी समर्थ, धन्यवाद.